रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात. मूर्ती तुझी असते माझ्या नित्य अंतरात, मूर्ती तुझी असते माझ्या नित्य अंतरात. कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात. कधी नाही आलो तुझ्या कथा कीर्तनाला, कधी नाही आलो तुझ्या कथा कीर्तनाला. कधी नाही हातून माझ्या दानधर्म झाला, कधी नाही हातून माझ्या दानधर्म झाला. गंध फूल नाही जवळी, गंध फूल नाही जवळी तुझ्या पूजनाला. भक्तिभाव जाणून घे तू वसे तू रात, भक्तिभाव जाणून घे तू वसे तू रात. कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात. कर्म थोर हे गीतेचे, कर्म थोर हे गीतेचे. सार जाणतो मी, सार जाणतो मी, नित्य सर्व कर्मामध्ये, नित्य सर्व कर्मामध्ये तुला पाहतो मी, तुला पाहतो मी. कर्मरूप सेवा तुझ्या, कर्मरूप सेवा तुझ्या पदी वाहतो मी, पदी वाहतो मी. तिथे रंगतो मी देवा भक्तीच्या रसात, तिथे रंगतो मी देवा भक्तीच्या रसात. तिथे रंगतो देवा मी भक्तीच्या रसात. कशासाठी येऊ देवा, कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, तुझ्या मंदिरात. कशासाठी येऊ देवा, कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, तुझ्या मंदिरात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.